आज आपल्या इथं हरिपूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पडलेला पाऊस आणि धरणातून होणारा विसर्ग यामुळे 36 ते 37 फुटावर पाणी पातळी गेलेली आहे. अजून 12 पर्यंत 40 पर्यंत जाईल पाणी पातळी. त्यामुळे गावातील लोकांनी आणि विस्तारित भागातील नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे. आमची काही मदत लागल्यास आपले ग्रामपंचायत प्रशासन आणि तलाठी मॅडम, सगळे सदस्य आपल्याला सांगतील. तुम्हाला काही अडचण आल्यास आम्हाला कळवाव्यात. ग्रामपंचायत आणि आम्ही सर्व टीम तुमच्या सोबत आहोत. आणि दामानी हायस्कूल सांगलीमध्ये स्थलांतरित ज्यांना नातेवाईकांकडे जायचं आहे आणि ज्यांना तिकडे जायचं आहे त्यांनी जावं, फक्त आम्हाला कळवावं की आपण कुठे आहोत हे. आणि वयोवृद्ध लोक, लहान मुलं यांनी आधी बाहेर जावं, कारण आपल्या चारी बाजूने पाणी येतं, नंतर बाहेर पडायला फार त्रास होतो. त्यामुळं आपण लवकरात लवकर बाहेर पडावं असं मी तुम्हाला आवाहन करत आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.